संजय गांधी निराधार योजना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. काहींना 2500 रुपये म्हणजे 2500 रुपये जमा झाले आहेत. ते कोणाला मिळाले ती पण माहिती देणार आहे. त्यासोबत बाकी सर्वांना 1500 म्हणजे 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. आज अनेक महिलांच्या खात्यात, अनेक दादांच्या खात्यात ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे संजय गांधी निराधार योजनेचा तो जमा झालेला आहे. बघा, Social Justice and Special Assistant Department, तुम्ही जर वेबसाईटला गेलात तर या वेबसाईटला तुम्हाला एक मॅसेज दिसेल की आज 6 तारखेपासून ते उद्याच्या 7 तारखेपर्यंत संजय गांधी निराधार योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता जमा होईल. बघा, आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण प्रक्रिया चालू आहे, कार्यवाही करता येणार नाही. त्यामुळे सदरील कालावधी पोर्टल सक्रिय राहणार नाही, वेबसाईट चालणार नाही. 6 तारखेपासून म्हणजे आजपासून 12 वाजल्यापासून पैसे अनेकाच्या खात्यात जमा झालेत. उद्या 10 वाजेपर्यंत राहिलेल्या सगळ्यांच्या खात्यात. संजय गांधी निराधारवाल्या ज्या महिला असतील, जे दादा असतील, तर लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये अनेक विविध आहेत. आता हे 2500 रुपये कोणाला मिळाले? जे दिव्यांग उमेदवार आहेत, जे दिव्यांग आहेत, दिव्यांग म्हणून तर त्यांना जो काही GR सरकारचा आला होता त्या GRनुसार त्यांना एक 2500 रुपये मिळालेले आहेत आणि बाकी आहेत ते बाकी सर्वांना 1500 रुपये जसे आजपर्यंत मिळाले तसे हे सुद्धा तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत.